सुरुवात करूया एका भन्नाट मराठी म्हणीने, उंटावरून शेळ्या हाकणे. ऐकतानाच कसं डोळ्यासमोर येतं ना?
हो, एक उंचच्या उंच उंट.
आणि खाली त्या छोट्या शेळ्या.
म्हणजे विचार करा, हे कसं शक्य होईल?
बरोबर.
तर आज आपण याच म्हणीचा अर्थ, त्यातली गंमत आणि अ, आजच्या काळात ती किती लागू पडते यावर बोलणार आहोत.
हो, कारण ही म्हण फक्त गमतीशीर नाहीये, तर ती एका विशिष्ट वृत्तीबद्दल बोलते.
कोणती वृत्ती?
म्हणजे जे लोक कामासाठी योग्य पद्धत न वापरता असे शॉर्टकट शोधतात त्यांच्यासाठीच ना?
अगदी, अगदी बरोबर. मुळातच उंटावरून खाली जमिनीवरच्या शेळ्यांना हाकणं हे किती म्हणजे अव्यवहार्य आहे, निरुपयोगी आहे.
हं.
यातूनच त्या म्हणीचा अर्थ स्पष्ट होतो. म्हणजे एखादं काम करण्यासाठी जे कष्ट लागतात, जी पद्धत आहे, हो, ती टाळून फक्त वरवरचं काहीतरी करणं.
ती टाळायची. बरोबर.
जमिनीवर उतरून लक्ष देऊन काम करण्याऐवजी कुठून तरी दुरूनच हातवारे केल्यासारखं.
म्हणजे सरळ सरळ आळस म्हणायचा का, की हलगर्जीपणा, काम चुकारपणा?
हो, ते आहेच. आळस, हलगर्जीपणा, कामात शॉर्टकट शोधणं, तुम्ही म्हणालात तसं.
उदाहरणार्थ ऑफिसमध्ये बघा, एखादा रिपोर्ट बनवायचा आहे तर जुनाच डेटा उचलला, कॉपी पेस्ट केला, झालं.
किंवा कॉलेजमध्ये असाइनमेंटसाठी गुगलवरून माहिती घेतली आणि जशीच्या तशी दिली.
बरोबर. वरवर बघायला वाटतं की अरे वा, काम झालंय, पण दर्जा?
तो शून्य असतो. हेच ना ते उंटावरून शेळ्या हाकणं.
हो. पण एक मिनिट, यात फक्त आळस आहे असं म्हणून चालणार नाही.
अच्छा, मग अजून काय आहे?
याच्या मुळाशी आहे ना जबाबदारी टाळण्याची वृत्ती, हे महत्वाचं आहे.
जबाबदारी टाळणं.
हम्म.
हो, म्हणजे असे लोक फक्त कामाचा देखावा करतात, पण त्यामागे जी खरी मेहनत लागते, जो विचार लागतो, अगदी.
ती करायची तयारी नसते.
कामाची जी मूळ जबाबदारी असते ती घ्यायला ते तयार नसतात.
हम्म.
फक्त काम उरकलं हे दाखवायचं असतं.
आणि मग त्याने काय होतं?
काय होतं, गोंधळ वाढतो, खरी प्रगती होत नाही, कामाचा दर्जा इतका खालावतो की त्याचा काही उपयोगच नसतो.
हम्म.
आणि मग अशी वृत्ती संस्थेसाठी किंवा समाजासाठी ओझं बनते खरं तर.
ही अगदी रोजच्या जगण्यात पण बघायला मिळतं नाही का?
हमखास. अगदी साध्या गोष्टीत.
हो ना. घरात भाजी करताना समजा लक्ष नाही आणि सगळे मसाले एकदम टाकून दिले.
झालं काम.
हा हा, झालं काम. पण चवीचं काय? ती तर बिघडणारच. काम उरकलं पण ते नीट नाही झालं.
बरोबर. आजकाल तर हे अजून जास्त दिसतं. परीक्षेची तयारी घ्या किंवा सोशल मीडियासाठी काहीतरी बनवणं.
हो हो, अगदी. वरवरची तयारी दिसते, खूप आकर्षक पॅकेजिंग असतं, पण आतमध्ये कष्ट कमी.
आणि याचे परिणाम पण दिसतात की नाही लगेच. परीक्षेचा निकाल घ्या, तो अपेक्षित लागत नाही, कारण अभ्यास वरवरचा असतो.
हां.
सोशल मीडियाचे प्रेक्षक पण हुशार झालेत आता. ते लगेच ओळखतात असं वरवरचं किंवा कॉपी केलेलं काम.
आणि याने फक्त स्वतःचं नुकसान होतं असं नाही ना?
नाही, अजिबात नाही. इतरांचंही नुकसान होतं. म्हणजे कामावरची विश्वासार्हता कमी होते.
विचार करा, जर प्रत्येकजण असंच काम करू लागला तर?
बापरे, सगळाच गोंधळ होईल.
हो, म्हणजे शॉर्टकट तात्पुरता सोपा वाटू शकतो कदाचित, पण त्याने खरं टिकणारं यश मिळत नाही, समाधान तर नाहीच नाही.
हम्म, म्हणजे उंटावरून शेळ्या हाकणे याचा अर्थ फक्त काम टाळणं इतका मर्यादित नाहीये.
नाही.
तर ते काम चुकीच्या पद्धतीने करणं, कमी मेहनतीने करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जबाबदारी टाळून करणं असं आहे. आता पुढच्या वेळी कोणी असं वागताना दिसलं की ही म्हण आठवल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> नक्कीच.
तर मग यातून आपण काय शिकायचं? काय महत्वाचं आहे? फक्त काम कसं तरी पूर्ण करणं की ते योग्य प्रकारे, पूर्ण क्षमतेने करणं?
हाच कळीचा मुद्दा आहे. आपल्यासाठी काय जास्त महत्वाचं आहे? शॉर्टकट मारून मिळवलेलं वरवरचं यश की कष्ट करून प्रामाणिकपणे काम करून मिळवलेलं समाधान आणि गुणवत्ता?
खरंय.
कारण मेहनतीने मिळवलेल्या कामातच खरा आनंद असतो, नाही का? आणि तेच टिकतं सुद्धा. त्यामुळे आपल्या आजूबाजूला असे किती उंटावरून शेळ्या हाकणारे आहेत आणि त्यांच्या त्या वृत्तीचा आपल्यावर, आपल्या कामावर काय परिणाम होतोय, याचा विचार करायला नक्कीच जागा आहे.